नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत का साजरी केली जाते अक्षय तृतीया. एक नाही, अनेक कारणांसाठी साजरी केली जाते अक्षय तृतीया. यावर्षी अक्षय तृतीया ही वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला साजरी करण्यात येणार आहे. पंचांगानुसार ही तिथी 10 मे 2024 असल्याने या दिवशी अक्षय तृतीया साजरी केली जाणार आहे. धार्मिक ग्रंथानुसार अक्षय तृतीयेला भगवान परशुराम श्रीहरिविष्णूच्या अवतारांचा जन्म झाल्याचा उल्लेख आहे. जमदग्नी आणि माता रेणुका यांच्या घरी ते पृथ्वीवर जन्माला आले. भगवान परशुराम अमर मानले जातात. आख्यायिकेनुसार माता गंगा अक्षय तृतीयेला पृथ्वीवर आली होती. राजा भगीरथेने हजारो वर्ष कठोर तपश्चर्या करून आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी भगवान शंकराच्या कृपेने गंगा पृथ्वीवर प्रकट झाली. या दिवशी पवित्र आणि शुद्ध गंगेत स्नान केल्याने मनुष्याच्या पापांचा नाश होतो असा विश्वास आहे. भगवान विष्णूंचे अवतार महर्षी वेदव्यास यांनी महाभारत लिहायला अक्षय तृतीयेच्या दिवशी सुरुवात केली होती. महाभारताला पाचव्या वेदांची संज्ञा दिली गेली असून यात भगवद्गीतेचाही समावेश आहे. म्हणूनच या दिवशी गीतेच्या 18व्या अध्यायाचे पठण करण्यात येते. अक्षय तृतीयेच्या शुभ दिवशी पांडवांचे ज्येष्ठ बंधू युधिष्ठिर यांना अक्षयपत्र प्राप्त झाले होते अशी आख्यायिका आहे. या दिवसापासून शेतकरी रब्बी पिकानंतर रिकामे पडलेले शेत नांगरण्यास सुरुवात करतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी अन्नपूर्णेचा जन्मदिवस मानला गेला आहे. देवी अन्नपूर्णेची पूजा केल्याने जेवणाची चव अनेक पटींनी वाढते आणि घरात कधीही धान्याची कमतरता भासत नाही अशी मान्यता आहे. या दिवशी गरिबांना अन्नदान करावे असे म्हणतात. मित्रांनो, जर आपल्याला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया अजून एक अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.